इयत्ता चौथी, शिवरायांचे बालपण. शिवजन्म. शिवरायांच्या जन्माच्या सुमारास चा काळ हा फारच गडबडीचा, लढायांचा आणि गोंधळाचा होता. पुणे हे शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव, पण विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराख करून टाकले होते. धावपळीत गरोदर असलेल्या जिजाबाईंना कुठे ठेवायचे याबद्दल विचार करून शहाजीराजांनी त्यांना पुण्याजवळच्या जुन्नरजवळच्या शिवनेरी किल्ल्यावर ठेवले. चारही बाजूंनी असलेल्या उंच कडे, मजबूत तटबंदी आणि बळकट दरवाजे यामुळे हा किल्ला अतिशय मजबूत होता. शिवाय या किल्ल्याचे किल्लेदार विजयराज हे भोसल्यांच्या नात्यातले होते. त्यांनी जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी घेतली आणि मग शहाजीराजे जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवून मुघलांवर चाल करून गेले. फाल्गुन वद्य तृतीय शके पंधराशे एकावन्न रोजी म्हणजे इंग्रजी महिन्याप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे तीस रोजी जिजाबाईंच्या पोटी शिवाजीराजांचा जन्म झाला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले. शिवरायांचे बालपण. शिवरायांच्या बालपणाची पहिली सहा वर्ष फार धावपळीत गेली, पण जिजाबाईंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. त्या छोट्या शिवबांना राम, कृष्ण, अभिमन्यू या शूरवीरांच्या आणि संतांच्या गोष्टी सांगत असत. संतांचे अभंग म्हणून दाखवित असत. मोठे झाल्यावर शिवबांनी या शूरवीराप्रमाणे पराक्रमी व्हावे असे जिजाबाईंना वाटत होते. शिवराय गरीब मावळ्यांच्या मुलांबरोबर खेळायचे, त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याबरोबर कांदा भाकरीही खायचे. शहाजीराजे मुघल बादशाकडे. निजामशाह हा हलक्या कानांचा आणि धरसोड वृत्तीचा असल्याने शहाजीराजे निजामशाहीत खुश नव्हते. त्याचवेळी निजामशहाच्या भरलेल्या दरबारात लखोजीराव जाधवांची हत्या केली. यामुळे चिडून शहाजीराजे निजामशाही सोडून मुघलांना सामील झाले. पण अचानक वजीर फतेखानने निजामशहाचीच हत्या केली आणि त्याला याचे बक्षीस म्हणून मुघलांनी शहाजीराजांच्या ताब्यात असलेला मुलूख परस्पर फतेखानला देऊन टाकला. अशावेळी मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय करून शहाजीराजांनी मुघलांना सोडले. नव्या निजामशाहीची स्थापना. शहाजीराजांनी निजामांच्या वंशातील एक मूल शोधून त्याला जुन्नरजवळ पेमगिरी किल्ल्यावर निजामशाह जहागीर करून नवे राज्य स्थापन केले आणि वजीर फतेखान आणि मुघल बादशाह शह देण्यास निश्चय केला.
गोदावरी ते नीरा नदी दरम्यानच्या या प्रदेशाचे संरक्षण करताना आदिलशहाने शहाजीराजांना साथ दिली. मात्र दक्षिणेत मुघल बादशहा शहाजहान याने आदिलशहावर आक्रमण करून त्यांच्याशी शहाजीराजांच्या विरोधात मैत्रीचा तह केला. मुघल आणि आदिलशहा यांच्या एकत्रित फौजांशी बरेच दिवस शहाजीराजे गनिमी काव्याने लढत होते. अखेर त्यांची शक्ती अपुरी पडू लागल्याने सोळाशे छत्तीस साली त्यांनी मुघलांशी तह केला. शहाजीराजांशी झालेल्या तहानंतर निजामशहाचा प्रदेश मुघल आणि आदिलशहाने वाटून घेतला. पुणे सुप्यांशी शहाजीराजांची जहागिरी आदिलशहाकडे आली. ती त्याने शहाजीराजांना परत दिली. आता शहाजीराजे आदिलशहाचे सेवक झाले. आदिलशहाने त्यांना कर्नाटकचा प्रदेश जिंकण्याच्या स्वारीवर पाठवले. तेव्हा काही काळाने जिजाबाई आणि शिवराय हे त्यांच्याकडे कर्नाटकात गेले. शिवरायांचे बालपण महाराष्ट्रातल्या निरनिराळ्या किल्ल्यावर गेले. या धावपळीनंतर पुढे कर्नाटकात मात्र जिजामाता आणि शिवबांना थोडा स्वस्थापना मिळाला. शहाजीराजांनी कर्नाटकातल्या अनेक राजांना जिंकले, म्हणून आदिलशहाने त्यांना बंगळूरची जहागिरी बक्षीस दिली. यामुळे शहाजीराजांनी हे आपले मुख्य ठाणे केले आणि ते तेथे राजासारखे वैभवात राहू लागले.
मोफत ई लर्निंग सेवेसाठी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.